नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. vengurla तालुक्यातील निवती येथे गुरुवारी एक वाजण्याच्या सुमारास आंबा काजू बागेला आग लागली. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं. vengurla नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाद्वारे आग वेळीच विझवण्यात आली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. ज्यांनी आमचे नेते नारायण राणेंच्या विरोधात काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं चुकीचं आहे. ज्यांनी हा प्रकार केला त्यांच्या विरोधात वरिष्ठांकडे मत मांडणार, मग ते कोणीही असो, अशा कानपिचक्या माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी स्वकीयांनाच दिल्या. खारेपाटण चेकपोस्टवर विनापरवाना बंदुकीसह जिवंत काडतुसं हस्तगत. आलिशान कारसह शिकारी पोलिसांच्या जाळ्यात. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात vengurla भाजपचं जोडे मारो आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून त्यांचा अवमान केल्याबाबत व्यक्त केला निषेध. अखेर मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. तर कोकणात पाच जून तर उर्वरित राज्यात दहा जून पर्यंत दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.